पार्थ पवार यांना लोकसभेत पाठवा, अजितदादांचे रसायनीकरांना आवाहन, समस्या सोडवण्याचा दिला शब्द. मावळ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची तारीख जवळ येऊ लागल्याने उमेदवारांच्या प्रचार सभांचा जोरही वाढला आहे. आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांच्या प्रचारार्थ मोहपाडा येथे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. रसायनी परिसरातील प्रलंबित समस्या मांडून अजितदादांनी त्या सोडवण्याचा शब्द यावेळी बोलताना दिला. शेका पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील म्हणाले की, काँग्रेसला मत द्या हे सांगायला मी पहिल्यांदाच रसायनीत आलो आहे. देशाची लोकशाही वाचवण्यासाठी महाआघाडीत शेका पक्ष सामील आहे. देशातील लोकशाही अबाधित राहिली पाहिजे. बारणेंनी गेल्या 5 वर्षात या परिसरात कोणती विकास कामे केली ते दाखवावे, असा टोला जयंत पाटील यांनी यावेळी बोलताना लगावला.
बारणेंनी या मतदारसंघामध्ये एक रुपया तरी रसायनीमध्ये खर्च केला आहे काय दाखवा, आम्ही पार्थची उमेदवारी मागे घेतो. एक काम केलंय का या ठिकाणी? कुठलं विकासाचं काम केलंय काय या ठिकाणी? पार्थ पवारांच्यासाठी आम्ही या ज्यावेळी मतं मागतो तेव्हा मी आश्वासन घेतलेले आहे पवार साहेबांकडनं. ही उमेदवारी मी मागितलेली आहे, मी मागून घेतलेली आहे. पार्थ पवार हा उमेदवार आता टेक्निकली राष्ट्रवादी आणि महाआघाडीचा असेल, पण तो उमेदवार शेका पक्षाचा, या जिद्दीनं शेका पक्षाचे हजारो कार्यकर्ते काम करतायत.
सुनील तटकरे म्हणाले की, विकासाच्या नावाखाली ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना योग्य मोबदला मिळाला नाही. रसायनी आणि आसपासच्या परिसरात बरीचशी कामे आघाडीच्या नेत्यांनी केली आहेत. देशात उत्तम कार्य करायचे असेल तर पार्थ पवार यांना मतदान करून विजयी करा, असे आवाहन सुनील तटकरे यांनी केले.
पार्थ सारखा जर काय तरुण सहकारी आपण दिल्लीला पाठवला तर या सगळ्या परिसरातल्या कामगारांचे आणि वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी आम्ही ठामपणाने त्या ठिकाणी निश्चितपणे घेणार आहोत. म्हणजे इथला रिलायन्सच्या कामगारांचा प्रश्न असेल, HSU HILचा प्रश्न असेल, JNPTचा असेल, सिडकोच्या भूमिपुत्रांचा प्रश्न असेल, MMRDमुळे नैनाच्यामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी बांधवांच्या भविष्याच्या कालावधीमधल्या प्रत्येक प्रश्नाची आपल्याला उकल करायची असेल, पार्थ सारखा या तरुण सहकार्याला आमच्या सोबत जर का दिलं तर या सगळ्या परिसरामध्ये असलेलं पूर्वीचं गतवैभव पुन्हा एकदा जर का उभा करायचा असेल, पुन्हा एकदा ही कामगार नगरी देशातलं एक उत्तम नगरी म्हणून जर का आपल्याला प्रस्तावित करायची असेल तर पार्थच्या पाठीमागे आशीर्वाद रूपी ताकद आणि शक्ती आपण सर्वांनी मिळून उभी करावी, एवढंच कळकळीचं आवाहन आज या निमित्ताने करतो.
यावेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पार्थला निवडून देण्याचे आवाहन करत सत्ताधाऱ्यांचा खरपूस समाचार घेतला.
पार्थ आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं, घड्याळाच्या शेजारचं बटन दाबण्याचं काम नंबर 2ला त्याचं नाव आहे, तुम्ही केलं तर फायदा काय होणार आहे? राष्ट्रीय नेते आदरणीय पवार साहेबांची देखील मावळ लोकसभा मतदारसंघाच्या विकासाला मदत होणार आहे. त्यांच्या शब्दाला दिल्लीत वजन आहे, ते विरोधी पक्षात आज असू द्या.
Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.